आज आहे स्पेशल आणि स्पेशल आहे बघू शकता पुरी. आणि good morning, welcome to my new vlog. Guys, आता वाजलेले आहेत जवळपास नऊ वाजतच आलेले आहेत. तर चला पप्पा मम्मी कुठे गेल्यात बघूया. आहेत आहेत, चला. थंडी वाढतच चाललेली आहे, तीन चार दिवस झालं थंडी खूपच वाढते. ओ इधर हाय बघ, बघतोय कुणाकडं, हम्म बघतोयस तू कुणाकडे मला सांग. ए बघ्या सांग की इकडं. हा हा पप्पा मम्मी इथंच आहेत, बघू शकता. ये बघा, अरे बोला हां, रानात काय ना काय उद्याताप करतच बसते हे नाही बघा, बसतच नाही शांत. हां अरे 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 हो, चला जाऊ, माझं जर काम आहे, एक स्केचची ऑर्डर आली ती, मग बघूया त्याचं काय सीन होतंय ते पहिलं कंप्लीट करा बघतो. काय झालं, लाईट गेली? <laughs> आली तर नाही हा
चांगलं रोटेशन लागलं ग, व्होल्टेज बी बरं होतं, म्हटलं बरं झालं.
असं
आता आणि पाच सहा सार झाला, सहा सार झाला, काल पाच झालं, आज सहा.
बर,
अजून वीस सार आहेत.
हां, अजून वीस झाला, आतापर्यंत दहा अकरा झालं असतं.
चला जेऊया जेऊया. आज आहे मेथी चपाती भात आणि कालवण.
काय करायचं?
सुरू करू. तो बा आमचं जेवण तर झालेलंच आहे, त्यांनी अकरा वाजून गेलेले आहेत आणि लाईट आलेली आहे, त्यामुळे बाबा मग गेलेत रानात. आमची बघू शेट झोपलेले आहेत, पसरत्यात उन्हात. अगं बाई उठला पण. चला बघूया, इथनं बघू शकता गेलेले आहेत, जवळ यायला आले ना, होईल एक अर्धा भर तासात. काय जवळजवळ होतच आलेलं आहे यांचं, कडेला आलेले आहेत. लवकर लवकर आता मला बंद करायला जावे लागेल. ऊन पडलेलं आहे कडक, आता पाणी पण प्रेशर कमी आहे, बारीकमध्ये चाललेलं आहे. खूप वेळ लागला ना भिजवायला. चला थोड्या वेळात जावंच लागेल बंद करायला.
बघ्या आहे बघ्या तिथं. मला भुकत होता, आता भुकायचं बंद झाला आहे. आता जस्ट मोटर बंद करून आलोय. आणि नारळाच्या झाडाच्या खाली बघू शकता, म्हणजे आतल्या साईडला बघ्या उभारला आहे. आज मला भुकला प्रत्यक्ष, मला नाही ओळखला वाटतं, त्यामुळे गप बसलाय, ओळखलाय. <laughs> चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आलेली आहे. हे बघा, इकडनं झालं, आता इकडं पडलं.
आठशे साडेआठ, दीड तास झाला,
एक तास.
लसूण नुसतं उंची
दीड तास. आणि व्होल्टेज कमी आहे ना, एका तासाबरोबर झाला.
हां, व्होल्टेज कमी.
हां
हे कसे झाले ना, एक लसूण कसं झालं पाहिजे.
हां गुडघ्याला येतो लसूण, मग येऊ दे चल.
हा काय म्हणताय काय गुडघेच नाही, मी हे पहिल्यांदाच ऐकते.
हां होय, तुम्ही केलेलंच नाही ना कधी,
छ
मग तुम्ही लखनच्या राज्यात केलं आणि मला कसं काय आनंद दिला नाही तुम्ही?
त्यामुळे तुम्हाला आणायला मग तुम्ही पोटभरून खावा, नुसतं लसूण खावा, नुसतं लसूण खाऊ लागला.
हम्म मग
छ
हे कपडे घे, चल चल.
छ बघ. हो,
अरे मिस्त्री आलाय का?
काय साडेपाच वाजलेलेच आहेत. आता आलेलो आहे माघारी आम्ही. तर थोड्या वेळानं जाऊ सोंड्याला फिरवूया. फिरवायचं का? हा काय फिरवायचं? हो हो आहार काय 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 अरे काय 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 होते? फिरवायचं तुला? फिरवायचं? शेपूट बघा, शेपूट फिरवायचं का? चला आता थोडं बसतो आणि मग ह्याला लवकर लवकर फिरून फ्रेश हो परत. चलो, आज काही लई काम नव्हतं, किचकट काम आहेत, बोर लय होते एवढं. दोन दिवस झालं बोर लय व्हायला लागले. मम्मी गेली आता भांडे धुवायला, पप्पा आत किचनमध्ये आहेत, काय ना काय लुडू बुडून करतात आलेले आहेत. सफरचंद
कोण खायना, दोन दिवस वर काढून ठेवलाय. थांब देतो, थांब दाखव, थांब सर माग, सर माग
आलेला आहेत. खूप बसा नाही तर उडी मारण्यात येईल, उडी मारण्यात येईल, बसा नाही तर. अ
लागलीच तरी
हळू हवा पहिलं स्वतः खावा म्हणते त्याला. ये बाब शेपूट बाय कसा लगेच हलवतोय गदा गदा गदा.
त्याला दिलंच नाही ते, काल सांगितलं त्याला दे म्हणलं. झाला म्हणून मगाशी सांगितलं.
ओके बॉस, घालूया की आज काय आहे? कांदा चिरला इकडे बाप्पा, लिंबू, कोथिंबीर चिरला. विशेष काय आहे मम्मी? काय आहे असं विशेष मम्मी, मला जरा सांग तर.
विशेष काय आता एवढं काम करून येत आहे तुम्ही कटाळून म्हणल्यावर म्हणलं गरम गरम काहीतरी करावं.
हे म्हणजे सांगत्या का टोला का टुमणं मारतेस काय समजा ना बघा मला. मला आणि bagheera तर घालायचंच आहे, काय विशेष नाही, पण ते टुमणं आहे का काय ते समजना.
टाइम झालाय, समजून जायच.
तर गाईज आज आहे स्पेशल, आणि स्पेशल आहे बघू शकता पुरी आणि भाजी, गरम गरम मसाला सांबार दिसते.
हम्म चला.
थंडीत गरमागरम पुरी भाजी खाण्याची मजाच वेगळी आहे आणि खूप दिवसांनी पुरी भाजी करते, त्यामुळे तर टेस्ट तर
पण ते पोळीपासून तेलकट किती खाता हे समजा मला.
तेलकट खातोय, पण मी म्हणलं खूप दिवसांनी पुरी भाजी खाणार आहे, हे महत्वाचं आहे का नाही. पप्पा तर पूर्ण बोलत नाही तर तोंडात सगळं पाणी साठलेलं आहे, असे चवीचं आहे त्यामुळं.
तुम्हाला येऊ खाता पित्या घरातली ते म्हणून बरं.
हम्म.
हा आणि इकडनं हो हो चालू आहे बघा, मस्तपैकी गरमागरम फुगलेले पुरी भाजी आज.
हम्म.
हम्म हम्म असं सूर्य कुठनं इकडनं उगवला इकडनं उगवला आज काय समजा ना, अचानकच पुरी भाजी तेलच नाही संपत.
तेल नाही यात.
<laughs> चला
रांगडा गडी आहे तू, रांगडा गडी.
हां, ते जरा
सुरू करूया थोड्या वेळातच गरमागरम पुरी भाजी.
तिकडे तिकडे.
आणि अजून काय विशेष बघूया.
हां, तिकडे तिकडे
हे बघा, हे धरा ते धरा, हे घेतो, हे टोचतो. चला तर चला जीवया.
तिथं घे घे.
सुरू तर केलेलं आहे. आज आहे स्पेशल, बघू शकता पुरी भाजी स्पेशल, बटाटे वरनं कांदा, यस बॉस, आणि पुरी.
फोटो टाकी, फोटो जरा.
सुरू करू, खाऊया. यांनी तर पूर्ण शेव वरनं घेऊन दंगा सुये काय चमच्यानं, प्रशिक्षित लोक, एक नंबरच. चला गाईज, ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, ज्या नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक लिए बाय गाईज.